हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत आवळ्याचा गूळ घालून मस्त असा मुरंबा. तर अगदी सगळ्या टिप आणि ट्रिक्स मी या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगचं नोटिफिकेशन मिळत राहतील. तर हे पहा, आता आपल्याला आवळ्याचा मुरंबा बनवायचा आहे. त्यासाठी मी घेतलेले आहेत एक किलो आवळे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. हे आवळे एकदम कोरडे करून घ्यायचे. तर मी तुम्हाला दाखवते, एकदम असे ड्राय झालेले पाहिजेत आवळे. रेसिपी करण्यापूर्वीच तुम्ही अर्धा तास आधी जरी आवळे धुवून पुसून ठेवले तर छान कोरडे होतात. तर आता आपल्याला आवळे वाफळायचे आहेत, म्हणजे स्टीमरमध्ये आपल्याला वाफ घ्यायचे आहे. तुम्ही पातेल्यामध्ये जरी चाळणी ठेवली तर त्यामध्ये असे आवळे वाफळायला ठेवू शकता. खाली पाणी ठेवायचं, त्यावर चाळणी आणि मग वरती झाकण ठेवायचं. तर मी स्टीमरमध्ये हे वाफ घेणार आहे. तर बरोबर दहा मिनिटांनी आवळे आपले छान स्टीम झालेले आहेत. तर तुम्ही दहा मिनिटात असे आवळे मस्त स्टीम करून घ्या. आवळ्याला छान चिरा पडलेल्या आहेत, थोडेसे थंड होऊ द्यायचे. तर आपल्याला गुळाचा मुरंबा करायचा, त्यासाठी मी थोडा गूळ पण घेतलेला आहे. तर किती घ्यायचा ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर एक किलो आवळ्यासाठी आपल्याला एक किलो गूळ घ्यायचा आहे. तर एकदम टेस्टी आणि मस्त असा आपला मुरंबा होणार आहे. तर गूळ मी चांगला बारीक करून घेतलेला आहे आणि आवळे अजून गरम आहेत. तर गरम गरम आवळे आपल्याला असे ओपन करायला थोडासा हात वगैरे भाजतो, तर थोडेसे आता थंड होऊ देते आणि मग मी सगळे आवळे असे तुकडे करून घेते आवळ्यांचे. आणि तुकडे केल्यानंतर आवळ्याच्या बीजवळसुद्धा थोडासा गर राहतो आवळ्याचा, तो सुद्धा काढून घ्यायचा आहे आणि फक्त बीज बाजूला करायचे आहे आपल्याला. तर अशा प्रकारे सगळे आवळे आता मी ओपन करून घेणार आहे किंवा त्याच्या खापा करून घेणार आहे. तर फटाफट आवळ्यांच्या खापा करून घेऊया. तर आवळ्याच्या फोडी करत असताना मी आवळ्याचे काही फायदे सांगते तुम्हाला. तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आहे हे सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर चेहऱ्याचं सौंदर्य वाढवण्यासाठी, चेहरा चांगला होण्यासाठी किंवा स्किन चांगला चांगली होण्यासाठी आवळा खूप महत्त्वाचा आहे. तर कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुम्ही आवळ्याचं सेवन करू शकता. तर चला आता रेसिपीमध्ये आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. एक किलो आवळ्यासाठी आपण एक किलो गूळ घेणार आहे आणि आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर मी ही कढई आहे ही गॅसवरती ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, सर्वात महत्त्वाची टीप आहे. आणि आता आपल्याला हा एक किलो गूळ यामध्ये मिक्स करायचा आहे. अगदी बिया अगदी थोड्याशाच निघतात, काही वजन नसतं त्याचं. तर एक किलो आवळ्यासाठी एक किलो गूळ हे एकदम व्यवस्थित प्रमाण आहे. पण जर तुम्हाला गोड कमी हवं आहे जास्त तर थोडंसं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. आणि आता हे पहा, आपल्याला कंटिन्युअस हे असं हलवत राहायचं आहे. तर आता दहा मिनिट आपण कंटिन्युअस हलवत राहू आणि आवळ्याचा पाक किंवा आवळ्याचा मुरंबा आपला मग रेडी होणार आहे. दहा ते पंधरा मिनिटात आपला हा पाक पूर्ण व्यवस्थित रेडी होणार आहे. तर मी कंटिन्युअस हे हलवत राहणार आहे आणि हे हलवत असताना आता मी तुम्हाला आवळ्याचे काही दुसरेही उपयोग सांगते. तर जसं की आपण आधीच्या एका व्हिडिओमध्ये आवळ्याचा ज्यूस बनवलेला आहे. तर तसा ज्यूससुद्धा तुम्ही बनवू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तीसुद्धा तुम्ही नक्कीच पहा आणि तसा ज्यूससुद्धा उन्हाळ्यामध्ये करू शकता. तर आवळा हा आयुर्वेदामध्ये अगदी अमृततुल्य मानला जातो. तर तुम्ही तुमच्या चेहऱ्याचं त्याचबरोबर केसांचं सौंदर्य वाढवण्यासाठी तुम्ही आवळ्याचं सेवन करा आणि त्याचबरोबर नुसता आवळ्याचा रस काढून जर तुम्ही फ्रीझरमध्ये आईस क्यूबच्या ट्रेमध्ये ठेवला तर तुम्ही रोज एक एक फोड त्याची साध्या पाण्यामध्ये घेऊन पिऊ शकता सकाळी सकाळी. आणि आवळ्यामुळे अजिबात ॲसिडिटी होत नाही, जरीही तो आंबट असला तरीही. तर ज्यांना ॲसिडिटी होते त्यांनीसुद्धा आवळ्याचं सेवन करावं. तर हे पहा, आता मी तुम्हाला सांगते ह्या पाकाबद्दल. तर आठ ते नऊ मिनिट झाले आहे, हा पाक छान उकळलेला आहे. अजून आपल्या ज्या ह्या आवळ्याच्या फोडी आहेत किंवा खापा आहेत त्या पिवळ्याच दिसत आहेत, तर पिवळ्या किंवा हिरवट अशा दिसत आहेत. तर त्यांचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे चांगलं उकळवून घ्यायचं आहे किंवा चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि आपला आवळा ऑलरेडी नव्वद टक्के शिजलेला आहे, फक्त आपल्याला ह्या पाकामध्ये थोडासा दहा टक्के शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, आता आपल्या आवळ्याचा कलर हळूहळू चेंज होत आला आहे. अगदी आता दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला आवळ्याचा पाक रेडी होणार आहे. तर हा आवळा जेव्हा थोडा थोडा ट्रान्सपरंट होतो तसा मी काढून घेतला आहे. थोडीशी कसर बाकी आहे अजून, तर अजून दोन मिनटं मी हा आवळा छान शिजू देते. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि ह्या गरम गरम पाकामध्ये अजून तो थोडासा शिजणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की गॅसची फ्लेम कधी बंद करायची. तर असा ट्रान्सपरंट आवळा झाला की आपल्याला फ्लेम बंद करायची आहे गॅसची. एकदमच ट्रान्सपरंट दिसत नाही. हे पहा, दोन मिनटं मी काढून घेतला होता आवळा, तर आता तुम्ही पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट दिसतोय हा. तर आपला पाकसुद्धा व्यवस्थित झालेला आहे. एवढं लक्षात ठेवा की आवळा उकळून उकळून गुळामध्ये जेव्हा लेवलला येतो, ज्या फोडी आहेत त्यांच्या, तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि असा आवळा दिसला की बरोबर झालेला आहे आपला हा आवळ्याचा मुरंबा असं समजायचा आहे. कारण थंड झाल्यानंतर तो घट्ट होतो आणि काही काही लोकं काय करतात, खूप वेळ शिजवून देतात, तर तेवढा वेळ शिजू नाही द्यायचा आहे. थोडंसं पातळच राहायला पाहिजे आवळ्याच्या खापांबरोबर. आणि ट्रान्सपरन्सीवरून आपण ओळखायचं आहे की आपला आवळ्याचा पाक रेडी किंवा आवळ्याचा मुरंबा रेडी झाला आहे की नाही ते. तर हे पहा, आपला आवळ्याचा मुरंबा मस्त व्यवस्थित रेडी झालेला आहे. आता आपल्याला हा थंड होण्यासाठी ठेवायचा आणि मग भरायचा आहे एका बरणीमध्ये. तर बरणीसुद्धा धुवून स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये भरायचा आहे. तर हे दुसऱ्या दिवशीच मी डायरेक्ट ओपन केलेला आहे आणि आता आपल्याला आवळ्याचा मुरंबा भरायचा आहे बरणीमध्ये, तर भरूयात. तर हा मुरंबा मी पहिल्यांदा एका बाउलमध्ये काढलेला आहे. रेग्युलर खाण्यासाठी मी हा आवळा पाक बाजूला काढलेला आहे आणि उरलेला मुरंबा आम्ही भरणार आहे बरणीमध्ये. तर मस्त टेस्टी असा सर्व मुलांना आवडेल असा हा आवळ्याचा मुरंबा मी रेडी केलेला आहे. तुम्हाला जर आजची ही आवळ्याच्या मुरंब्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर हे पहा, मी मस्त स्वच्छ धुवून पुसून आदल्या दिवशीच ठेवलेली होती ही बरणी उन्हामध्ये सुकून. आता त्यामध्ये आपल्याला हा मुरंबा भरायचा आहे. तर खूप छान टेस्टी असा आवळ्याचा मुरंबा खाण्यासाठी झालेला आहे रेडी. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही कोणत्या ना कोणत्या प्रकारे रेसिपी करून किंवा आवळ्याचा ज्यूस काढून आवळ्याचं सेवन करा आणि स्वतःची स्किन, केस खूप हेल्दी आणि चांगले ठेवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की नक्की एक लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. Thank you, bye bye. भेटूयात नवीन व्हिडिओ बरोबर.